सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
त्या दोघांनी जे एकदम मनापासून इच्छेने मंदिर बांधलंय, त्यांना खूप अडचणी पण आल्या त्या सगळ्यामध्ये, पण तरी पण त्यांनी घट्ट मन ठेवून आणि बोलतात ना जे धैर्य ते ठेवून मंदिर बांधलंय ना, त्याच्यासाठी मी तर मोठी बहीण म्हणून शाबासकी देईन त्याला. आणि असंच गणपती बाप्पा त्या दोघांचं काय पूर्ण आमच्या घराचं, त्यांच्या घराचं खूप छान करू दे आणि सदैव आमच्या पाठी राहू दे.
हे गजवदन, हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय. दशावतारी आम्ही धरितो तुमचेच पाय. दशावतारी आम्ही धरितो तुमचेच पाय.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय. हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
वक्रतुंड महाकाय.
वक्रतुंड महाकाय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव
जय देव जय देव जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव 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 जय देव.
करकटावारी तुळशीची माळ, ऐसे रूप दावे हरी. ठेविले चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप दावी माझा हरी. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, दर्शन दे तू हरी. मिटून हे डोळे दिसतो का तू राया अंतरी, अंतरी. अंतरी.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
राजा हरिराम मुखाने मोरया बोला. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरी जय जय
तरी नाचे माझी पंढरी.
माझा विठ्ठल आला, माझा विठ्ठल आला, माझा विठ्ठल आला, विठ्ठल आला, माझा विठ्ठल आला, माझा विठ्ठल आला, माझा विठ्ठल आला,
हम्म, तुझ्या दारी प्रेम हे मनी राहू दे, एकदा तुला माऊली पाहू दे. माऊली तुझ्या दारी प्रेम हे मनी राहू दे, एकदा तुला माऊली पाहू दे. अश्वस्वारी घेऊन वारी, परतून ये दर्शन दे, वाट पाहे रखुमाई विठ्ठल ये.
सहकार्याने आजचा हा नामकरण विधी सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. एकदा जोरदार टाळ्या, सर्व गणेश भक्तांनी या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवून या गणपती बाप्पाचा नामकरण विधी सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. जोरदार टाळ्यांनी आपण गणपती बाप्पाचा नामकरण विधी सोहळा सादर करणार आहोत.
అదిగో పెను నిశ్శబ్దం పగిలి ముక్కలవుతున్న భీకర దృశ్యం, అలలెగసిన తడి అలజడి ఆగ్రహ తేజమై రూపుదాల్చిన సత్యం, ఆగ్రత్రాణ పరాయణ దీక్షా పర్వం అహో ఆరంభం. అదిగో పెను నిశ్శబ్దం పగిలి ముక్కలవుతున్న భీకర దృశ్యం, అలలెగసిన తడి అలజడి ఆగ్రహ తేజమై రూపుదాల్చిన సత్యం, ఆగ్రత్రాణ పరాయణ దీక్షా పర్వం అహో ఆరంభం. ఆర్తత్రాణ పరాయణ దీక్షా పర్వం అహో ఆరంభం. ధీరా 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 ఓ రణ ధీరా, రా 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 తేరా తీసే మెరుగైన రా. ధీరా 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 ఓ రణ ధీరా, రా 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 తేడా తీసే మెరుగైన రా.
श्री अभीष्ट वरदाय महागणपती बाप्पांचा, महागणपती बाप्पांचा.
ఈ చైతన్యం చెడుకొడుకుల తల తెంచక మానదులేరా ఈ చైతన్యం. డమడమడమడమ హృదయ నినాదమే దడలు పుట్టించు మరణ మృదంగం, ధిమి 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 పదఘట్టనగ సాగ ప్రళయకాల శివ తాండవ నృత్యం, చెడుకొడుకుల తల తెంచక మానదులేరా ఈ చైతన్యం. చెడుకొడుకుల తల తెంచక మానదులేరా ఈ చైతన్యం.
आज गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना झाली आहे. बाप्पाचे जवळजवळ सहा सात महिन्यापासून आज खूप मेहनत करतात वृषालीताई आणि ओमकार दादा. खूप काही अडचणी आले, पण त्या अडचणीला न घाबरता, न न न डगमगता त्यांनी खूप खूप म्हणजे बोलतात ना, सगळ्या गोष्टीला पार पाडून आज मूर्ती स्थापन केली आहे.
आणि आज त्यांनी आज इथे जे भव्य दिव्य असं ना भूतो न भविष्यती असं एक मंदिर स्थापन झालेलं आहे आणि त्या मंदिराकरता वृषालीने खरोखर प्रयत्न करून भरपूर कष्ट केले आणि त्याच्यामुळे तिला भरपूर अडचणी आल्या. त्या अडचणींना तिने उत्तम प्रकारे तोंड दिलं, अतिशय मेहनत घेतली आणि आज आठ तारखेला, आठ मेला त्याची प्रतिष्ठापना झाली आणि त्याचा योगही मला मिळाला, त्याचं मी भाग्य मानतो.
आणि आज एवढा आनंद होतोय ना, आज म्हणजे सांगू शकत नाही. ते अजून पुढं जावं असंच जेव्हा जेव्हा त्यांना आमची गरज लागेल तेव्हा तेव्हा आम्ही त्यांच्या पाठीशी उभी राहू.
ऋषीताई आणि ओमकार दादा हे जाम मेहनत करतात आणि जाम पुढे जाव अशी आमची पण इच्छा आहे. आम्ही त्यांच्या पाठीशी आहो, ते पण आमच्या पाठीशी आहे. असे चा बाप्पांची कृपा की आज इथपर्यंत ते पोचले, आणखीन पुढे जाव तशीच आमची पण इच्छा आहे, त्यांची पण आहे. बापांनी ब त्यांची साथ देतात बापांना, बापा त्यांची साथ देतात, ते बापांना साथ देतात. असेच पुढे जाव आणि चांगलं पुढे आणखीन घडाव, आणखीन चांगलं व्हावं, ते खूप खूप मोठे व्हावं.
खूप खूप मोठे व्हावं, खूप खूप.
आमची त्यां मनापासून असं सपोर्ट, विचार, मन, भावना सारं त्यांच्या पाठीशी राहणार.
आणि वृषालीने फार कष्टाने आणि हे मंदिराची स्थापना केलेली आहे. म्हणजे बाप्पा, माझ्या मते बाप्पा हे तिच्या जवळच असतात. तिचे आणि बाप्पांची कनेक्टिव्हिटी असते. हा जो चमत्कार आहे हा पुढील काही वर्षामध्ये हा सर्वांना तो जाणवेलच. आणि हे जे भव्य मंदिर झालेलं आहे, हे भव्य मंदिर पुढील काळामध्ये सर्वजणांना अतिशय त्याचा लाभ होणार आहे. बाप्पा स्वतः तिथे स्वयंभू स्वरूपात आहेत अशी माझी श्रद्धा आहे. आणि मंदिर एक असं संपूर्ण जसं बाकीचे जे मंदिरं आहेत त्याच्याप्रमाणे हे प्रसिद्ध होणार.
आ आ रवी किरणानी धरा उजळली, चोहीकडे प्रकाश गजमुखा दर्शन दे तू आमास गजमुखा दर्शन दे तू आमास गजमुखा. रवी किरणानी ध्वजा उजळली, रवी किरणानी धरा उजळली, चोहीकडे प्रकाश चोहीकडे प्रकाश गजमुखा दर्शन दे तू आमास गजमुखा दर्शन दे तू आमास.
अभिष्टवरदाय महागणपती किती दिसतो या सुंदर, या वृषाली ताईला, या वृषाली ताईला, ताईला देव पावलाय लंबोदर. अष्टविनायक तो सुखदायक अवतरला भुवर, अभिष्टवरदाय महागणपती दिसतो या सुंदर. या वृषाली ताईला, हे ताईला देव पावलाय लंबोदर, हे ओमकार दादाला, दादाला देव पावलाय लंबोदर. वृषाली ताईला, ताईला देव पावलाय लंबोदर, देव पावलाय लंबोदर. केली इच्छा मनाची पूर्ण ही केली. वृषाली ताईला, या ओमकार दादाला, दादाला देव पावलाय लंबोदर. वृषाली ताईला, ताईला देव पावलाय लंबोदर. ताईला देव पावलाय लंबोदर. साऱ्यांना साऱ्यांना वंदन, केल्या बाप्पाचं बाप्पाचं दर्शन. या वृषाली ताईला, या वृषाली ताईला, या ताईला पावलाय लंबोदर. दादाला, दादाला देव पावलाय लंबोदर. ताईला, ताईला देव पावलाय लंबोदर.
सिटी वाजली, गाडी सुटली आणि पदर गेलाय वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. सिटी वाजली, गाडी सुटली आणि पदर गेलाय वर. पोरी जरा जपून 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 जपून, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. पोरी जरा जपून. ए डोकं फिरलं या बाई, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बाई, डोकं फिरलं या.
हे बघा, हे एवढे नाच नाच नाचलेत की स्टेज चार इंच आतमध्ये मातीत गेलाय, मातीत रुतलाय आतमध्ये चार इंच नाचून नाचून. आता ओरडा जोरात.